नमस्ते, मी रमेश मुखार, ग्रामोदय विचार माध्यमातून आज स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका, महापालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समिती यांचा निवडणुकीचा मार्ग एकूण खुला झालेला आहे. काल 13 तारीख, 13 ऑक्टोबर रोजी विविध प्रकारचे आरक्षण देखील जाहीर झालेले आहेत आणि आता मिनी मंत्रालय म्हणून समजल्या जाणाऱ्या जिल्हा परिषदा, महापालिका, नगरपालिका यांच्या निवडणुका आणि त्यांच्या मतदार याद्या तसेच आरक्षण वगैरे जाहीर झालेलं आहे आणि दिवाळीनंतर निवडणुका होणार आहेत आणि सर्वसामान्य लोकांना आता मतदानाची एक संधी आलेली आहे. तसेच तरुण जे काही नव मतदार आहेत त्यांना मतदान करता येणार आहे. तसेच विविध राजकीय पक्षांचे जे काही कार्यकर्ते आहेत आणि त्या कार्यकर्त्यांना आता संधी मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. महाराष्ट्रामध्ये युती, महाविकास आघाडी अशा प्रकारे विधानसभेला निवडणुका झाल्या होत्या आणि तशाच प्रकारे या निवडणुका होतील असं चित्र जरी रंगवण्यात आलेलं आहे, पण निवडणुका जाहीर झाल्यानंतर कशा प्रकारे चित्र होईल हे बघण्यालायक होणार आहे. शिवसेना उद्धव शिवसेना आणि राष्ट्रवादी आणि राष्ट्रवादी अजितदादा यांची कसोटी आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कशा प्रकारे त्यांचा परफॉर्मन्स होतो त्यावर पुढील निवडणुकीचे गणित या ठिकाणी दिसून येणार आहे. राष्ट्रीय पक्ष असतील, भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस हे देखील आता मोठ्या जोमाने उतरलेले आहेत आणि भारतीय जनता पार्टी यांचं स्पष्ट असं म्हणणं आहे की महाराष्ट्रावर नव्हे, संपूर्ण महाराष्ट्रभर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका हे स्वबळावर लढायच्या. कार्यकर्त्यांचा मोळ बघता भारतीय जनता पार्टीचा आलेख वाढता दिसतो, वाढत असल्यामुळे काही ठिकाणी भारतीय जनता पार्टी स्वबळावर लढू शकते असे एकूण चित्र आहे. पण शिवसेना उद्धव गट आणि शिवसेना शिंदे गट यांच्यामध्ये खरी अस्तित्वाची लढाई महापालिका मुंबईवर आहे. भारतीय जनता पार्टीला ऐन can प्रकारे मुंबई महापालिका जिंकायची आहे, तर शिवसेनेला, उद्धव सेनेला ही महापालिका राखायची आहे. त्या दृष्टीनं शिवसेनेचे उद्धव ठाकरे यांनी मनसेची टाळी दिलेली आहे आणि मनसे राज ठाकरे आणि काँग्रेस राष्ट्रवादी मिळून मुंबई महापालिकेमध्ये भगवा फडकण्याच्या दृष्टीने तयारीत आहे. घोडा मैदान जवळ आहे, निवडणुकीची रणकंद सुरुवात झालेली आहे.
इच्छुक उमेदवारांची खाऊगर्दी सुरुवात आहे. इच्छुक उमेदवार आता कशा प्रकारे आपली तिकीट मिळवतात आणि या निवडणुकीमध्ये यश मिळवतात हे थोड्याच दिवसात समजून येणार आहे. परंतु महाराष्ट्र सरकारनं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ही प्रक्रिया सुरू करून सर्वसामान्य कार्यकर्त्यांना दिलासा दिलेला आहे आणि सर्वसामान्य कार्यकर्ता आता खुश आहे. बघूया आता कशा प्रकारे निवडणुकीचा रंग होतो, युत्या प्रतियुत्या होतात न होतात, पण तरुण उमेदवारांना या निमित्तानं संधी मिळणार आहे. सरकारने तरुण उमेदवारांना संधी दिल्याबद्दल महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे हार्दिक हार्दिक आभार आणि नवीन उमेदवारांना शुभेच्छा. या संदर्भात आपलं म्हणणे काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.